रोहिणी तुम्ही?
रोहिणीताई तुम्ही कशा काय आल्या? सर ऐकलं बाई ना, सर ऐकलं. रोहिणी आम्ही तुला सांगणारच होतो बाई ना, सांगणारच होतो. हो रोहिणीताई तुम्ही गलत नका समजू, तुम्हाला आम्ही सर्व सांगणारच होतो.
काय सांगणार होत्या पण ते सांगा मला. माझ्या पिवळावाला ड्रेस कुठे ठेवला तुम्ही ना? पुऱ्या घरात ढूंढू राहिली मी, कुठंच नाही भेटू राहिला. माझी मैत्रीण येणारच थोड्या वेळात, तिच्यासोबत मला बाहेर जायचं होतं, तर मी म्हटलं की तो पिवळावाला ड्रेस घालतो, तो दिसूच नाही राहिला.
काय पिवळावाला ड्रेस? काही नाही ऐकलं नाही ना, काही नाही ऐकलं.
बरं चला बाप्पा, येईन ऐकलं नाही काही. काय गोष्ट काय करू राहिला तुम्ही? काय खुसूर फुसूर खुसूर फुसूर करायला, कोपऱ्या कोपऱ्यातनं घुसू घुसू, काही ऐकायला पाहिजे होतं का मी ना? काही गोष्ट आहे का?
काय गोष्ट? काही बी तर नाही मोहिनी, काही गोष्ट आहे का? काहीच गोष्ट नाही आहे. हो हो रोहिणीताई काही गोष्ट नाही आहे, काही नाही आहे, काही नाही आहे. आदित्य आणि तुमच्या बाऱ्यात तर बिलकुलच नाही आहे.
हां आदित्यजी आणि माबद्दल कोणती गोष्ट नाही आहे? काही गोष्ट आहे का मोहिनी वहिनी? काही आहे का गोष्ट? बाई काय म्हणून राहिली?
ताई चुप बसा ना, काही बोलू राहिल्या का? माय बाई हो हडबडाटीमध्ये निघून गेलो मामा तोंडातून. काय ताई?
नाही ना रोहिणी, आम्ही बोलू राहिलो होतो आता तुमची लग्नाची तारीख काढायची आहे ना, तो कधीची तारीख निघते, काय निघते, शॉपिंग करावं लागेल, असं तसं याच गोष्टी चालू होत्या आमच्या. मग हे बाई काऊन म्हणून राहिली की तुमच्याबद्दल गोष्ट नाही आहे? सरप्राईज देणार होतो ना तुम्हाला, सरप्राईज, काहीतरी सरप्राईज प्लॅन करत होतो तुमच्यासाठी. वहिनी आता खरं सांगू का, काय सरप्राईज देसान तुम्ही मला? रोज काही ना काही काही ना काही सरप्राईज भेटतच आहेत मला, भेटतच आहेत म्हटलं. म्हणजे आता तुम्हाला ते माई मैत्रीण नाही माहीत का ते प्रिया? हो हो प्रिया, हो तिचं साक्षगंध झालं ना आता. साक्षगंध झालं बी आणि तुटलं बी.
म्हणजे?
काही नाही, तो पोरगा चांगला नव्हता, त्याचं अफेअर होतं म्हणे दुसऱ्या पोरीसोबत, तरी हिच्या संग लग्न करत होता, हिची जिंदगी बर्बाद करू राहिला का नाही बरं तो. मग या प्रियाला माहीत पडलं, प्रियाने साक्षगंधच तोडून टाकलं.
माय बाई आपल्या घरची स्टोरी रिपीट होऊ राहिली का काय?
बरोबर केलं ना तिनं, बरोबर केलं. आता तिचं मूळ लय खराब आहे, तर आता तिचं मूळ चांगलं व्हायसाठी तिच्या संग जातो म्हटलं थोडी घुम्या फिरायला, तिला चांगलं वाटेल. मला तिचा फोन आला, चालतं का म्हणे बाहेर फिरायला, म्हटलं चाल. मग मी आता पिवळा ड्रेस घालून जातो, पिवळा ड्रेस ढूंढू राहिला तर भेटूच नाही राहिला. वहिनीने कुठतरी ठेवला, त्या दिवशी धुवायला घेतला होता वहिनीनं, वहिनीने ठेवलाच नाही वाटतं अलमारीत.
अरे ठेवला ना मी ना, ठेवला मी ना, अलमारीतच ठेवला.
नाही ना वहिनी, मी का खोटी बोलू राहिली का? पुरी अलमारी छानून काढली म्हटलं मी, कुठंच नाही, पक्का अलमारीतच ठेवला.
आता माहीत नाही बाई तुमच्या अलमारीत ठेवला का मा अलमारीत ठेवला तुम्ही ना. मला तर वाटतं तुमच्याच अलमारीत ठेवला, पण आता तुम्ही नाही म्हणत तर अलमारीत पाहा लागेल.
चला बरं वहिनी, तेवढा ड्रेस पाहून द्या मला.
हो हो विशाखा वहिनी जा बरं, तिला ड्रेस पाहून द्या तिचा, जा. तोपर्यंत आम्ही दोघीजणी बोलतो.
विशाखाताई जा बरं पाहून द्या बरं, रोहिणी त्याला ड्रेस पाहून द्या, त्याला बाहेर फिरायला जायचं आहे म्हणते.
हो हो चला रोहिणी चला, तुम्हाला ड्रेस देतो ढूंढून, चला.
राहू द्या मग आता वहिनी, राहू द्या, काही दुसरा एखादा घालून घेतो ड्रेस.
नाही देतो ना ढूंढून.
राहू द्या राहू द्या, दुसरा एखादा पाहतो कोणता असेल तर.
तो लालवाला ड्रेस घाला ना, तो चांगला दिसतो तुमच्या अंगावर. तो वाला घाला ना.
पाहतो ना आता कोणता घालू तर. आणि तुम्ही तिघी जण एका जागी काय बोलू राहिला तर? काही अर्जंट गोष्ट आहे का?
काही नाही, अशाच गोष्टी करत होतं, सांगितलं ना तुमच्या लग्नाच्या गोष्टी करू राहिलो म्हणून.
काय मला लग्नाच्या गोष्टी? <laughs> काही चांगलं सरप्राईज प्लॅन करसान माझ्यासाठी? करा करा करा.
पाय हो माय बाई, माय बहीण पाय किती खुश आहे. लग्नाची गोष्ट केलं तर तिच्या चेहऱ्यावर पाय कशी स्माईल आली. माई बहीण किती खुश आहे. देव करो मा बहिणीच्या खुशीले कोणाची नजर नाही लागो, माया कोणाची नजर नाही लागो. टेन्शन नका घेऊ ताई, सर्व काही ठीक होऊन. हो बाई असंच हो, सर्व काही ठीक होऊन जाऊ माय. होईन होईन, सर्व ठीक होईन. चांगल्या लोकांसोबत हमेशा चांगलंच होत असते. रोहिणीताई खूप चांगल्या आहे, त्याच्यासोबत चांगलंच होईल. वहिनी जसं तुम्ही म्हणत आहे ना तसंच झालं पाहिजे.
विशाखा वहिनी बाई काय म्हणाला तुम्ही? जोराने बोला ना, मला ऐकू नाही येऊ राहिलं.
काही नाही बोलू राहिलो, काही नाही. आणि तो लाल वाला ड्रेस घालून जासान, तो तुमच्या अंगावर चांगला वाटते.
ठीक आहे वहिनी, ठीक आहे. मालमारीत आहे ना पण तो?
आहे ना माय, आहे ना.
अरे हो हो, दिसला दिसला मला दिसला. चला जातो मी हा. आणि आईनं महाभारत विचारलं तर आईला सांग सांग की मा मैत्रिणीसोबत गेली म्हणून मी बाहेर. आई आता घरात नाही आहे, तर आईला सांगून चालली होती, तर आई घरी नाही आहे तर आता काही सांगणं होणार नाही आईले. तर आई आली बाहेरून आणि विचारलं महाभारत तर सांगून दे सांग.
हो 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 हो, सांगून दे.
हमारी शादी में अभी बाकी है हफ्ते 4 महीने बीत गए, ये दिन भी हो जाएंगे पार. हो आदित्य हो. <laughs>
माय माई बहीण किती खुश आहे. माय बाई लय खुश आहे व. कोणाची नजर ना लागो बाई मा बहिणीच्या खुशीले.
नाही ताई नाही, कोणाची नजर नाही लागली. आणि कोणाची नजर लागली पेशंट ना तर काढता येते ना आपल्याला, काढता येते नजर.
मोहिनी, मग आता काय करायचं बाई समोर? काय करतो मग आता? हं? आता कोणाच्या गोष्टीवर विश्वास करतो? विचार केला तू ना समोर काय करायचं तर? मी काय म्हणतो, आदित्य भाऊलेच एक बार फोन करून घे आणि त्याच्याजवळूनच विचार, हे काय म्हणा, हे असं मॅटर म्हणा, हे तुमच्या बाऱ्यात आम्हाला असं कसं माहीत पडत आहे म्हणा, असं तसं. त्याच्या संग एक बार बोलून घे, क्लिअर करून घे गोष्ट.
हो ताई, मला असंच वाटत आहे. आदित्य भाऊले एक बार फोन करतो.
मग फोन करून भेटायला बोलो, फोनवर नको बोलू, भेटून बोल त्याच्या संग. त्याला काहीच सांगू नको आम्हाला काय माहीत पडलं काय नाही, असं तसं काहीच सांगू नको. हां, त्याला म्हणा तुम्ही आम्हाला भेटायला या म्हणा, आम्ही भेटायला येऊ राहिलो म्हणा, तुम्हाला तुमच्या संग बोलायचं आहे म्हणा खूप अर्जंट. हो, अशा गोष्टी फोनवर नसतात करत, भेटूनच बोलू. फोन कर, फोन कर आदित्य भाऊले आणि भेटायला बोलो.
बरं ताई, तुम्ही दोघी बरोबर बोलू राहिल्या, फोनवर नाही करायला पुरत अशा गोष्टी. हां, बोलून भेटूनच बोलायला पुरते.
टुलक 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 टुलक.
हॅलो, आदित्य बोलत आहे का?
हॅलो, हो, मी तर आदित्य बोलत आहो. तुम्ही कोण बोलत आहे?
मी रोहिणीची वहिनी बोलत आहे म्हटलं, मोहिनी.
अरे मोहिनीताई, बोला ना, बोला. कसं काय फोन केला? तुमच्या बाऱ्यात रोहिणी खूप बोलते माझ्यासोबत, खूप सांगते तुमच्या बाऱ्यात, तुमचं हमेशा नाव काढते. बोला ना, काही काम होतं का? कसं काय फोन केला अचानक?
हो, फोन केला, तुमच्यासोबत बोलायचं होतं मला.
काय बोलायचं आहे बोला ना, काही काम आहे का?
हो आहे, कामच आहे, तुमच्यासोबत बोलायचं आहे थोडंसं. तर मी काय म्हणतो, फोनवर नाही बोलू शकत, तुम्ही भेटायला येता का? भेटून बोलायचं आहे.
काय बोलायचं आहे ताई? काही झालं का? काय झालं? रोहिणीची काही गोष्ट आहे का?
नाही नाही, रोहिणी ताईची गोष्ट नाही, तुम्हाला भेटूनच सांगू शकतो आणि भेटूनच बोलू शकतो मी. तुम्ही कधी येता तर भेटायला?
ठीक आहे, उद्या उद्या भेटू.
नाही नाही नाही, उद्यापर्यंतचा टाईम नाही आहे. आता तुम्ही कुठे आहे?
आता मी घरीच आहो.
ठीक आहे, तुम्ही अर्धा एक तासात ते कॉलेजजवळ पार्क आहे ना, त्या पार्कमध्ये येऊन भेटा.
असं कोणतं ताई काम आहे ताई की आताच भेटायला यायचं आहे? अर्जंट आहे का खूप?
तसंच काहीतरी समजून घ्या, उद्यापर्यंतचा टाईम नाही आहे, तुम्ही आता सध्याच आहे भेटायला. आम्ही पण निघतो घरून.
आम्ही पण म्हणजे रोहिणी पण येत आहे का?
नाही नाही, रोहिणी ताई नाही येत आहे, आम्हीच येत आहोत.
खूप अर्जंट असेल तर बोला ना, मी ऐकत आहो ना.
नाही नाही, तुम्हाला फोनवर नाही सांगू शकत, तुम्ही भेटसाल ना तेव्हाच तुम्हाला सांगू शकतो.
बरं ठीक आहे ताई, या या मग तुम्ही पार्कमध्ये, मी अर्धा एक तासात पोचतो.
ठीक आहे, आम्ही बी निघतो घरून.
ठीक आहे ताई. ताई, तर काय अर्जंट काम आहे माझ्यासोबत? हे तो जासूसच्या बाऱ्यात बोलू राहिली होती, तर ते जासूस मोहिनी ताईच तर नाही आहे? काय माहीत आता काय होणार तर. बरं ठीक आहे ताई, ठेवतो फोन.
हो हो, ठेवा ठेवा.
काय झालं हो? काय म्हणते तो?
काही नाही, भेऊन गेला आता एकदम.
आता भ्या लायकीचं कामच केलेलं आहे त्यानं, तर भिन्न नाही तर काय? काय म्हणत होता आता तो? येतो म्हणते का?
तो तर म्हणे उद्या भेटतो. मी म्हटलं उद्या काय टाईम नाही आहे म्हटलं, उद्यापर्यंतचा. आताच आहे म्हटलं भेटायला.
लय अर्जंट काम आहे ना रे बाप्पा म्हणा का उद्या उद्या करू राहिला. मग येत आहे का तो?
हो, अर्धा एक तासात येते म्हणते पार्कमध्ये भेटायला. चला निघू मग आपण.
मी काय म्हणतो, पहिले रोहिणी ताईला निघू द्या, मग आपण निघू. रोहिणी ताई बी चालली ना बाहेर फिरायला. हो माय बाई, पहिलेच तिला आपल्यावर शक झालेला आहे. मग ते म्हणून तुम्ही तिघीच्या तिघी कुठं चालल्या बाप्पा एकसोबत, म्हणून पहिले आहे ना रोहिणीला निघू देऊ घरातून, मग आपण निघू.
पण आत्याचं काय करता?
आताच काय करायला लागते? आता घरीच नाही आहे, आता नाही आहेत, आताशी आता गेली सत्संगले, आता लय संध्याकाळ होते आले.
मग जर मधात लवकरच आली तर मग आपल्याला किती टाईम लागते आणि किती नाही.
बापा बापा, तिघीच्या तिघी इथं, मी पुऱ्या घरात ढूंढू राहिली. हा म्हटलं बापा घरातले सर्वच्या सर्व लोक कुठं गेले, कोणीच नाही घरात. म्हटलं मी एकटीच आहो का काय, तुम्ही तिघी इथं? काय गोष्टी चालू आहे? काही सिरियस गोष्ट आहे का?
अरे आनंदी, बरंच झालं तू आली.
बरं झालं तू आली म्हणजे. पहिले हे सांग, रोहिणी गेली का? हो, रोहिणीताईची मैत्रीण आली होती, रोहिणीताई तर मैत्रिणीसोबत गेली. कधी गेल्या त्या? त्या आताच गेल्या.
बरं बरं, त्या गेल्या तर आता आपण बी निघायला पाहिजे.
झालं काय? कुठं चालल्या तुम्ही? काय काय गोष्ट काय?
आनंदी, सध्या सांगायचा टाईम नाही आहे तुले. फक्त एक गोष्ट ध्यानात ठेव, आत्या आली तर आत्याला काही कारण सांगून देशील. आम्ही तिघीच्या तिघी चाललो, आम्हाला काम आहे. आत्या जर आली तर आत्याला काही कारण सांगून देशील. इथं गेल्या तिथं गेल्या कुठेही सांगून देशील.
असं सांगून देशील, सोनूबाईला ब्युटी पार्लरला जायचं होतं म्हणा, तर सोनूबाई विशाखा ताईले आणि मोहिनी ताईले घेऊन गेली. फक्त एवढं सांगशील, माय नाव सांगशील, आई काही नाही बोली. माय माय माय, तुम्ही खोटं बोलायला लावलं का त्यासोबत? मला मला भेव लागते पहिलेच, म्हणून म्हटलं माय नाव सांगून देशील, आई काहीच नाही म्हणत मग.
हो, सोनूबाईचं नाव सांगून देशील, सोनूबाईला घेऊन ब्युटी पार्लरमध्ये गेल्या बस.
तशा आता येतील तर नाही एवढ्या लवकर, पण आल्या गेल्या तर. बरं ठीक आहे, सांगून तर देईन मी. पण ताई तुम्ही चालल्या कुठं एवढ्या काही काही ना? आणि रोहिणी ताईची जायची कोण वाट पाहत होत्या? काय काय गोष्ट काय? मोहिनीताई, विशाखाताई, सोनूबाई, मला भेव लागत आहे बरं, भेव लागत आहे मला, सांगा लवकर काय करू राहिल्या तुम्ही?
काही नाही करू आलो, चांगलंच करू आलो आम्ही. फक्त आमचा साथ दे. आत्या आली तर फक्त आत्याला सांभाळून घे बस.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, तुम्ही चिंता नका करू घरची.
तिकडून आलो ना तर पुरी गोष्ट तुला सांगू आम्ही समजून, पुरी गोष्ट सांगू. फक्त सध्या काही विचारू नको, आम्हाला जाऊ दे.
बरं ठीक आहे. मग जेवण नाही करत का तुम्ही?
नाही नाही, आता जेवायचा टाईम नाही आहे, आता तिकडून आल्यावरच. आता चाललो आम्ही.
काय नाही बी, ते रोहिणी ताई बी जेवण करून नाही गेली, त्या बी तशाच चालल्या गेल्या, तुम्ही बी जेवत नाही म्हणते.
तू जेवण करून घेशील, आमची वाट नको पाहिजे, आम्हाला यायला उशीर होईल.
बरं ठीक आहे, चला हो माय, चला, गोष्टीच नका करू इथं, चला लवकर. हो माय बी, तो येऊन जाईन, वाट पाहत बशीन आपली, चला.
येतो येतो आनंदी, आम्ही सांभाळून घेशील फक्त आत्याला.
हो ताई. तो वाट पाहिन म्हणजे नाही बाई, कोणाला भेटायला गेला बापा या आणि तिघीच्या तिघी? काय गोष्ट आहे काय माहीत बापा, त्या आल्यावरच माहीत पडेल. सर्वात खतरनाक काम ताईनं मला दिलेलं आहे आत्याला सांभाळणं. काय माय बाई, आता एकटीच आहो मी घरात नाही, बोर होईन आता पुरी. जाऊ दे माय बाई, कंचनले फोन लावतो थोडा वेळ. तिची सासू घरी नाही आहे, माझ्या घरी कोणी नाही आहे. कंचनलेच बोलवून घेतो, नाही तर बोलायसाठी आहे का नाही? हां, कंचनले फोन लावतो. सीमा सॉरी यार, तुला लय परेशान करू राहिली मी, खरंच लय परेशान करू राहिली. काही नाही वा, काही परेशान नाही करू राहिली. आणि तू जे बी करू राहिली ते चांगल्यासाठीच करू राहिली ना, कोणाचं तरी भलं करू राहिली तू, तर जाऊ दे ना, थोडीशी परेशानी झाली तर काय आहे त्याच्यात. तुला कामाच्या मधात नाही डिस्टर्ब करू राहिली ना मी?
काही नाही गं, काम काम काय जिंदगीभर कामच करणार आहे. पण थोडंसं थोडंसं आपल्याच्यानं जर कोणाचं चांगलं होत असेल तर काय त्याच्यात. खरंच सीमा, तू खूप चांगली आहे. तू बी तर किती चांगली आहे ना, एका अनोळखी पोरीसाठी तू किती करू राहिली. हो गं, ते माझी मैत्रीण आहे ना, बेस्ट फ्रेंड आहे माझीवाली मोहिनी, तिची ननद आहे म्हणते. कोणी बी असो, पण तू ओळखत नाही तिले तरी तिच्यासाठी एवढं करू राहिली, तेच खूप आहे. हो, आपण कोणाचं चांगलं करू तर आपलं बी चांगलं होईल नाही का. पण असा विचार करणारे लोक नाही आहे ना आजकालच्या जमान्यात, खूप कमी लोक आहे असा विचार करणारे. नाही व, चांगले बी लोक आहे ना. बरं, ह्या सर्व गोष्टी सोड. कोणता आहे तो पोरगा, कोणता आहे, काय नाव होतं त्याचं? अजय. हां हां, अजय. हा पे समोर दोन पोरं उभे आहे, त्याच्यातला कोणता आहे? तो आहे तो टायवाला. आवाज दे ना मग, आवाज दे ना. हो थांब, आवाज देतो. अजय, ए अजय, ए सीमा आवाज देत आहे.
सीमा मला आवाज देत आहे?
हो, काय काम आहे? हं? काय काम आहे त्यासोबत तिले? मला काय माहीत. हो हो, माहीत नाही.
काय बी नको बोलत जाऊ तुले का.
अजय, ए अजय.
पाय पाय, आवाज दूर राहील तुला, तुलाच आवाज दूर राहील.
राहू दे रे, जास्त दिमाग नको लावू, ते अशीच फ्रेंड आहे माई.
फ्रेंड, पागल फ्रेंड.
तुम्हाला काही ऑफिसमध्ये कामधंदे आहे का नाही रे? हां, बस काय एवढंच काम आहे तुम्हाला? हे पोरगी त्या पोरासंग बोलत आहे, त्याची गर्लफ्रेंड आहे, ते पोरगं त्या पोरीसंग बोलत आहे, तर तिचा बॉयफ्रेंड आहे, बस एवढंच कामधंदे आहे का? दुसरं काही कामधंदे नाही आहे का ऑफिसमध्ये तुम्हाला? कामावर ध्यान द्या ना, कामावर ध्यान द्या. मग म्हणता आमचं प्रमोशन होत नाही, प्रमोशन होत नाही. ह्याच कारणानं तुमचं प्रमोशन होत नाही, कामावर बरोबर ध्यान नाही देत ना.
तू तर असा बोलू राहिला का की जसं तुझं प्रमोशन झालंच लगे. तू तुला मन लावून काम करतो, तुझं काय प्रमोशन झालं? आणि त्या बिचाऱ्याला आदित्यला तर जॉब सोडून जावं लागलं.
त्याची गोष्ट नको करू, त्याचं अलग मॅटर होतं.
काय मॅटर होतं त्याचं?
ए अजय, अजय.
मग राहू दे, एवढं काही तू दिमाग नको लावू त्याच्या मॅटरमध्ये.
हाय अजय.
हाय हाय.
अजय, तुझ्याकडे थोडासा टाईम आहे का? मला तुझ्याशी बोलायचं आहे.
हां, बोला बोला बोला, टाईमच टाईम आहे याच्याजवळ तुमच्या संग बोलायला, टाईमच टाईम आहे.
चुप बस थोडासा. हां बोल ना सीमा, काय काम होतं?
ॲक्च्युली मला आहे ना,
बोल ना, बोल ना, काय बोलायचं आहे?
ॲक्च्युली मला बोलायचं होतं.
काय किती शरमून राहिली. मग बोल ना, बोल ना सीमा, काय बोलायचं आहे बोल. हां, लाजू नको, लाजू नको, बोल.
सीमा, 5 मिनिट थांब. तू इथून जातं का त्या दातावर एक बुक्का मारू, सांग मला तू. नाही नाही, जाणं पसंत करशील का एक बुक्का खाणं पसंत करशील ते सांग.
हो, जातो जातो, एवढा ॲटिट्यूड नको दाखवू. बॉडी काय बनवली तर चालला मोठा ॲटिट्यूड दाखवाले. पण सांगशील मला सीमा काय म्हणतो तिथं?
म्हणून तर म्हणून राहिलो, आज सकाळपासून हातात काऊन एवढी खुजली उरायली मायावाल्या. हां, तू एक बुक्का खाऊनच जाशील, बुक्का खाल्ल्याशिवाय नाही जाशील.
चाललो ना बे, चाललो ना. एवढं कोणाला धमकी देऊ राहिला इथं? मी का भेटतो तुला?
हं.
यायला पुरती इथं.
गेला, फालतूच्या फालतू परेशान करते कधी बी.
अजय.
हां बोल सीमा बोल, काय विचारायचं होतं?
अरे मला आहे ना, आदित्य नाही का, तो आपल्या ऑफिसमध्ये जॉब करत होता, त्याच्याबद्दल विचारायचं होतं.
आदित्यबद्दल काय विचारायचं आहे? तुला काय काम पडलं? तू बी तर ओळखत होती ना त्याला चांगल्याने, त्याच्याबद्दल काय विचारायचं आहे?
ॲक्च्युली ना, म्हणजे की माझी काही एवढी काही फ्रेंडशिप नव्हती त्याच्यासोबत, पण तुझा बेस्ट फ्रेंड होता ना तो.
होता म्हणजे अजून बी आहे.
हो हो, तर थोडंसं विचारायचं आहे त्याच्याबद्दल. असं गलत नको समजू, पण ॲक्च्युली मला नाही विचारायचं आहे, ही माझी मैत्रीण आहे ना, हिला विचारायचं आहे.
कोण आहे?
आधी आपल्या ऑफिसमध्ये जॉब करायची, पण तू नव्हता तेव्हा ऑफिसमध्ये जॉबला. तू ही गेली आणि तुझी आणि आदित्यची जॉईनिंग झाली होती मग नंतर इथं, तर तुमच्या आधी ही जॉब करायची इथं.
ही आदित्यला ओळखते का?
नाही नाही, हो हो.
म्हणजे?
हाय अजय, माझं नाव सिमरन आहे.
हां हां, बोला बोला.
मला आहे ना आदित्यबद्दल आहे ना थोडंसं विचारायचं आहे.
हां हां, विचारा ना, विचारा.
ओके. मी काय म्हणत होती, आदित्यचं अफेअर होतं ना, ते तुमचीवाली टीम लीडर आहे तिच्यासोबत?
हो, सर्व स्टाफला माहीत होतं, सीमाला बी तर माहीत होतं, है ना सीमा?
हो हो, ते सांगितलं मी तिला. अच्छा अच्छा. तर त्यांचं ब्रेकअप झालं, तर ते ब्रेकअप कोणी केलं होतं? जसं तुमच्या टीम लीडरने केलं होतं का स्वतः आदित्यने तिला सोडलं?
आता सांगू कसं, आता ते नाही समजत आहे. ॲक्च्युली आदित्यने तिला सोडलं होतं.
वाय, का बरं सोडलं होतं रे?
ते त्यांची पर्सनल गोष्ट आहे.
अजय, तुम्हाला गलत नको समजू, पण मला माहीत करणं आहे ना खूप जास्त गरजेचं आहे.
का बरं?
ॲक्च्युली त्याची जी फियन्सी आहे ना, ज्याच्यासोबत अजयचं साक्षगंध झालेलं आहे, ती माझ्या मैत्रिणीची ननद आहे. आणि तिला माहिती झालं की याचं आधी अफेअर होतं आणि ब्रेकअप झालं, तर ते म्हणत होते की ब्रेकअपचं कारण काय आहे, म्हणजे की या मुलांनी तिला सोडलं का त्या मुलांनी हिला सोडलं, असं. म्हणजे कोणाला पण भीती वाटेल की तिला सोडलं, लग्न झाल्यानंतर बायकोला बी सोडलं तर मग.
काय नाव म्हटलं तुझं?
सिमरन.
हे बघ सिमरन, आदित्य तसा मुलगा नाही आहे. आदित्य खूप चांगला मुलगा आहे. आणि ब्रेकअप म्हणायला आदित्यने केलं होतं, पण त्याला कारणीभूत पूर्ण आमची टीम लीडर नाही का पूजा, ती होती. तिचं अफेअर आदित्यसोबत पण चालू होतं आणि आपले बॉस आहे ना, बॉससोबत पण चालू होतं. आणि जेव्हा आदित्यला हे माहीत पडलं की हिचं अफेअर बॉससोबत पण चालू आहे, तेव्हा आदित्यनं तिला सोडलं. आणि याच्यामध्ये गलती पूर्ण पूजाची होती, त्याची गलती काहीच नव्हती. तो तो मुलगा एवढा चांगला होता, जेव्हा त्याचं ब्रेकअप झालं ना तेव्हा तो अंदरून पूर्ण तुटून गेला होता आणि तो बोलत नव्हता, काही नाही काही नाही. तेव्हा मी त्याला म्हटलं की तू आता इथं थांबू नको भाऊ, इथं नको थांबू, तू तुझ्या फॅमिलीजवळ जा, फॅमिलीजवळ जाशील, फॅमिलीसोबत राहशील तर तुला चांगलं वाटेल, हां बेटर फील करशील तू. म्हणून त्याला इथून मीच पाठवलं होतं गावी, कारण तो मुलगा खूप चांगला आहे, खूप चांगला मुलगा आहे. आता तो पूजासोबत पण रिलेशनशिपमध्ये होता ना, खूप सिरियस होता, तो सिरियस होता. आणि तसंच जी मुलगी त्याच्यासंग लग्न करील ती खरं खूप भाग्यशाली राहील, तो तिला कधीच नाही सोडीन आणि कोणाच गोष्टीने दुखवणार नाही. तसं मधामधामध्ये त्याच्यासोबत माझं बोलणं होत राहते. सांगितलं होतं त्यांनी मला की माझं साक्षगंध झालं वगैरे. खूप खुश होता तो मुलगा, खूप खुश होता. तो म्हणे की बरंच झालं म्हणे, तू मला गावी पाठवलं, मला खूप चांगली मुलगी भेटली म्हणे, जशी मला पाहिजे होती तशी मुलगी भेटली म्हणे, मला समजून घेते म्हणे, खूप चांगली आहे म्हणे, आणि मला जशी पसंत आहे म्हणे तशीच मुलगी आहे म्हणे, एकदम चांगला स्वभाव आहे म्हणे, खूप चांगली मुलगी आहे म्हणे, खूपच चांगली आहे, माझं तर नशीब खुलून गेलं म्हणे, असं म्हणत होता तो. तर आदित्यची जी फियांसे आहे तिच्याशी बोलणं झालेलं आहे का तुझं? नाही नाही, म्हणजे की तिची जी वहिनी आहे ना ती माझी बेस्ट फ्रेंड आहे, तिच्यासोबत बोलणं झालं. ओके ओके, त्यांना सांग सांग की मुलगा खूप चांगला आहे, मुलाची काहीच गलती नव्हती ब्रेकअप झालं तेव्हा. आणि मला तर असं पण ऐकायला येत आहे, आता कोणाला सांगू नका.
काय?
की आमची टीम लीडर आहे ना, आदित्यला ब्लॅकमेल करते आणि पैसे मागते. तिला जेव्हापासून माहिती झालं ना की आदित्यचं साक्षगंध झालेलं आहे, तेव्हापासून ती त्याला ब्लॅकमेल करू राहिली. मला पैसे दे, नाही तर मी तुझी असलियत त्या मुलीला सांगून देईन ज्या मुलीशी तुझं साक्षगंध झालेलं आहे. साक्षगंध तोडायची धमकी देते ती त्याला.
सिरियसली?
हो.
तुला कोणा आदित्यने सांगितलं का?
नाही, त्यांनी पुरी गोष्ट तर नाही सांगितली, पण त्याच्या बोलण्यातून मला समजून गेलं.
तू कसं असं 100% म्हणू शकतो?
तो माझा बेस्ट फ्रेंड आहे, मी त्याला एवढं तर ओळखू शकतो ना.
म्हणजे याच्यामध्ये मुलाची काहीच गलती नाही आहे?
नाही, मुलाची काहीच गलती नाही आहे, काहीच गलती नाही आहे मुलाची.
पण तुम्ही बी तर खोटे बोलू शकता ना, त्याचे बेस्ट फ्रेंड आहे तर.
हे बघ सिमरन, मी खोटं कशासाठी बोलीन? आणि कोणाच्या जिंदगीचा सवाल आहे, हं? मी खोटं काहून बोलू?
सिमरन खोटा नसते बोलत, अजय कधी खोटा नसते बोलत. अजय कोणाच्या लेण्यादेण्यात पण राहत नाही आणि कधी कोणासंग खोटा बोलत पण नाही. मला अजयवर पूर्ण विश्वास आहे.
हे बघ सिमरन, शॉर्टमध्ये जर सांगायचं असलं ना, याच्यामध्ये आदित्यची काहीच गलती नाही आहे. पूर्णच्या पूर्ण गलती आमच्या टीम लीडरची आहे. तो तर चांगला इनोसंट मुलगा आहे आणि मी खोटा नाही बोलत आहे. विश्वास करायचा असेल तर कर, नाही तर नको करू. आता मी एकदम म्हणू तर नाही शकत की माझ्यावर भरोसा करा, भरोसा करा. भरोसा करायचा असेल तर कर, नाही तर नको करू. पण खरं तर तेच आहे की मुलगा खूप चांगला आहे.
नाही नाही अजय, मला भरोसा आहे आणि माझा सीमावर भरोसा आहे. आता सीमा एवढी गॅरंटी घेऊ राहिली आदित्यची आणि तुमची, तर मला भरोसा करावाच लागेल.
काही करा, पण हे साक्षगंध नका तुटू देऊ, नका तुटू देऊ हे साक्षगंध. खूप चांगला मुलगा आहे आदित्य आणि त्याला मुलगी पण खूप पसंत आहे. त्या मुलीला म्हणा प्लीज साक्षगंध नको तोडू, खूप चांगला मुलगा आहे. ती मुलगी भाग्यशाली आहे की तिला आदित्यसारखा पार्टनर भेटत आहे.
Okay okay, thank you so much हां अजय, thank you. आणि सीमा तुझं पण thank you. आता थँक्यूच नको करत राहू. आता मोहिनीला फोन करून लवकर सांगून दे. हो हो, लावतो तिला फोन लावतो. Hello Mohini, hello hello, मोहिनीच बोलत आहे ना? नाही नाही, मी मोहिनी नाही बोलत आहे. मग कोण बोलत आहे? हा मोहिनीचाच नंबर आहे ना? हो हो, मोहिनीचाच नंबर आहे, पण त्या बाहेर गेलेल्या आहेत आणि मोबाईल घरीच आहे. मी त्याची देराणी बोलत आहे, आनंदी. अच्छा अच्छा, आनंदी. आनंदी, मोहिनी कुठे आहे? त्या तर आता सध्याच बाहेर गेल्या. कुठे गेल्या बाहेर? काही सांगितलं तर नाही त्यांना, पण गेलेलं आहे, कोणाला तरी भेटायलाच गेलेलं आहे. तुम्ही कोण बोलत आहे? काय भेटायला गेलेली आहे? हो ना हो, ते आदित्यलाच भेटायला गेली. काहून काय झालं ताई? तुम्ही कोण बोलत आहे? मी तिची मैत्रीण बोलत आहे, सिमरन. ती कधीपर्यंत येईन तर घरी? माहिती नाही, त्या म्हणत होत्या की उशीर होऊ शकते. ओके. रोहिणी आहे का घरी? रोहिणी नाही, त्या पण बाहेर गेलेल्या आहे त्यांच्या मैत्रिणीसोबत. हो माय गॉड. तरी मोहिनीला म्हटलं होतं मी माझ्या कॉलची वाट पाहशील, घाई घाई ना हिनं कोणतं गलत डिसिजन नाही घेतलं पाहिजे. मी काय म्हणत आहे, काय नाव म्हटलं तुझं? आनंदी. काही तर सांगितलं असेल मोहिनीने, कोणाला भेटायला चालली काय काय काही सांगितलं का? नाही नाही, अशा काहीच नाही बोलल्या त्या. त्या म्हणत होत्या की मी आल्यानंतर सांगतो. ओ my God. काय झालं ताई? आणि तुम्ही का बरं एवढा विचारू राहिल्या? काही झालेलं आहे का?